मस्त छान लाल भाजायचं याला. अजून थोडं भाजून घेऊ. नमस्ते मंडळी, मी काय बनवत आहे, चिकन बनवत आहे, चिकन रेसिपी. तर नक्की पूर्ण बघा. हे लाल झालंय, आता याच्यानंतर टोमॅटो टाकायचा. आणि माझ्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि नेहमीप्रमाणे मी बोलत आहे की आई वडिलांची काळजी घ्या, त्यांना वेळ द्या. हे टोमॅटो टाकला, त्याच्यानंतर हे मसाले आहेत, हिंग, गरम मसाला, काश्मीरी लाल मिर्च, हळद पहिला पण मी टाकलेली याच्यात, हे बघा थोडा. आणि अजून थोडंसं म्हणजे कलर छान येईल. परतून घ्यायचं आता थोडंसं. परतून झालं, याला थोडंसं आता आपण झाकून झाकून पाच ते दहा मिनिटं थोडंसं परतून परतून तेल सुटेपर्यंत याला शिजू द्यायचं. आपल्याला वाटतं आपले आई वडील आहेत, पण आपल्याला माहीत नसतं कधी ते ऑफ होऊन जातात. म्हणून त्यांना ते आहेत तोपर्यंत त्यांना खूप त्यांची काळजी घ्या, त्यांना वेळ द्या, त्यांच्याशी बोला, त्यांना खूप प्रेम द्या. गेल्यानंतर आठवण करून रडून काय उपयोग नाही मंडळी. म्हणून माझ्या भावांनो, बहिणीनो, आईवडिलांची नक्कीच काळजी घ्या, त्यांना वेळ द्या, पुरे पूर्ण परिवारांची काळजी घ्या. आणि हे चिकनची रेसिपी पूर्ण बघा माझ. चला बघूया थोडं आपण, अजून थोडं शिजायचं बाकी आहे, परतून घेऊया आपण. कोथिंबीर टाकायची ना, टाकायची आहे, नंतर टाकू. माझी खूप तब्येत खराब आहे, तरी पण मी यूट्यूब बनवायचं सोडत नाही आहे, सुट्टी करत नाही आहे, कंटिन्यू व्हिडिओ बनवतच आहे. तर माझे सबस्क्रायबर जे मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं, ज्यांनी माझ्या व्हिडिओला लाईक केलं, शेअर केलं, त्यांना खरंच मी मनापासून त्यांचे आभारी आहे. धन्यवाद, thank you. <coughs> असंच पुढं मला सपोर्ट करत राहा. आणि तर चला आपण बघूया परत. वाव, मस्त तेल सुटेपर्यंत शिजलेलं आहे. आता हे बघा, आता आपण इथे चिकन घालू यामध्ये. मस्त छान. आता ह्याला असंच पाणी टाकायचं नाही, असंच शिजू द्यायचं पाच मिनटं, नंतर पाणी टाकायचं. कोथिंबीर अजून टाकलेली नाही मी. आपलं चिकन शिजत आहे. तर माझा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, मला सपोर्ट करा मंडळी, आणि बाय, टेक केअर. बघा त्याचंच पाणी सुटलेलं आहे त्याच्या अंगाचं, मी पाणी घातलं नव्हतं. हे बघा थोडंसं पाणी टाकते मी आता. आता ह्याला दहा मिनटं शिजू द्यायचं. बघा कसं बनलेलं आहे मस्त झणझणीत चिकन. वाव, शिजलेलं आहे. आता आपण कोथिंबीर टाकूया.
आओ खाना खाने आओ. चिकन.